नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर सकाळपासून इकडे फिरण्यासाठी आलो आहे रानामध्ये आणि इकडे कसं आता कोकणात रानमेवा वगैरे झाला आहे, म्हणजे बोरं वगैरे झाले आहेत आणि आता काजू वगैरे होतील आणि आंबे वगैरे. कसं आता रानमेवांचा सीझन आहे आणि बघूया इकडे आता बोरी आलं आहे बोरं बघण्यासाठी. अशी इकडे बघा, हा बोरीचं झाड आहे इथे. इकडे बघू शकता काजू, इकडे मोर.
आता मार्च महिना आले तर काजू बिया सुरुवात होईल यायला. इकडे बघू शकता कवले कवले झालेत बारीक. आणि या सीझनला कसा कोकणात खूप रानमेवा भेटतो खायला, म्हणजे असं बोरं, अजून करवंद, काजू, आंबे वगैरे. आणि इथे काय बोरी झाड, इथे कसे छोटी छोटी बोरं होतात तिथे. आणि करवंदी इकडे बघू शकता, इकडे बारीक बारीक फुलं आले आहेत पांढरी. कसं या ठिकाणी आता लग्न आहे ना, लग्न घर बघू शकता इकडे.
हा बघ, हा, ये, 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 ये.
कुठं तोय
दापोली दापोली पेपरला.
मग कुठं तोयस कुठं?
पेपरला टेटवली जातो.
मग इथं जाऊन ये ना.
गाईस पेपरला या.
लग्न घर दाखवतोय का सजवलं कलर बिलर अण्णा हे अण्णाने कलर मारलं नाही, एकदम कलरच्या ऑर्डर बिर्डर घेतात अण्णा.
वर्षाने.
मला हे आणायचे ट्रॅक.
उद्या जाणार आहे मी.
बारिशी.
उद्या.